2 एप्रिल 2023ला झाली, त्यानंतर 25ला पण झाली. अध्यक्ष महोदय, 6 महिने या निकालासाठी विलंब झाला. अध्यक्ष महोदय, खरं तर राज्यात काय चाललंय म्हणजे मुलं 6-6 महिने प्रतीक्षा करतात निकालाची. जर या ठिकाणी या अभ्यासक्रमासाठी याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? खरं तर परीक्षेचा निकाल हा 30 दिवसामध्ये जाहीर करावा. उत्तरात काय दिलंय? तुमच्याकडे पेपर तपासणीसाठी पुरेसा कर्मचारी वर्ग नाही, पुरेसा शिक्षक वर्ग नाही, हे उत्तरात सांगितलंय तुम्ही. पण प्रश्न असा येतो की सरकार म्हणून तुम्ही हे कबूल करताय, मग विद्यापीठाला ही सगळी पदं भरायसाठी तुम्ही का परमिशन देत नाही? आज अनेक विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आहेत, त्यामुळे सगळे निकाल या ठिकाणी विलंब होत आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मुंबई विद्यापीठाचं नाव लौकिक आहे, तिथे शिकणाऱ्या मुलांना त्याचं नाव लौकिक घालवलं ना, तर कशासाठी घालवलं, कोणी घालवलं, कोणी याचंही उत्तर दिलं पाहिजे. आता मी तुम्हाला मंत्र्यांनाच विचारतो, मंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी आता कुलगुरू नेमताना जो काही घोळ मागच्या 10 वर्षात झाला त्याच्यामध्ये त्याचं उत्तर लढलेलं आहे, ते आता बोलायला लावला, त्याचं उत्तर वेगळीकडे जाईल प्रश्न. त्यामध्ये तुम्ही पुण्याचा अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला लक्षात आणून दिलं पाहिजे की प्रश्न विचारतो, कारण 52 मिनिट झाले मला माहिती आहे. या <laughs> कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कायद्यातील तरतूद 85(2 प्रमाणे डॉक्टर आगाशे यांची नियुक्ती केली, यांच्यावर काय गंभीर आरोप आहेत, कसे करू शकता, प्रभारी कसा देऊ शकता? आणि मुंबई विद्यापीठासारख्या एवढ्या मोठ्या विद्यापीठामध्ये प्रभारी कुलगुरू आणि तोही शिवाजी विद्यापीठाचा, हे काय चाललंय? तुम्हाला परमनंट का नाही नेमता येत, का नाही नेमू शकत? म्हणून हे सगळे घोळ तिथे होता अध्यक्ष महोदय. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की या संदर्भात पुणे आणि पुणे नागपूर पाठोपाठ तसं झालं अध्यक्ष महोदय. नागपूरमध्ये सुद्धा MA राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमाची 2023 उन्हाळी परीक्षा 6 महिने झाले, त्या पोरांचा अजून निकाल लागला नाही. हा पक्का महाराष्ट्रामध्ये हा परीक्षांचा गोंधळ चालला अध्यक्ष महोदय. म्हणून प्रश्न असा आहे की हे सर्व प्रश्न उपस्थित होत असताना यावर या विलंबनाची कारणं तुम्ही जे दिली ती तकलादू कारणं आहेत. यामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान, 6 महिने झाले, पुढच्या सत्राचं नुकसान होतं, पुढच्या नोकरीचा प्रश्न होतो, कारण पीजीचा निकाल हा. अशा स्थितीमध्ये माझी विनंती आहे, माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की यामध्ये जबाबदार असणाऱ्यावर निश्चित करून आपण कोणती कारवाई करणार आहात? खरं तर हे मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये सगळे छापून आले अध्यक्ष महोदय, आणि यासाठी या सगळ्या निकालासाठी जबाबदार 6-6 महिने लागत असतील तर निश्चित जबाबदारी कोणावर करणार आहात?
आणि पूर्ण वेळ त्या मुंबई विद्यापीठासाठी आपण कुलगुरू कधी देणार आहात, किती कालावधीमध्ये देणार आहात, किती स्टाफची कमतरता आहे, तो संपूर्ण स्टाफ लागणारा टीचर पासून तर या सगळ्या लागणारा जो काही कमी आहे ती किती कालावधीमध्ये आपण पूर्ण करणार आहात अध्यक्ष महोदय?
माननीय अध्यक्ष महोदय.